कोशिश फाउंडेशनच्या वतीने घेण्यात आलेल्या आमदार प्रशांत ठाकूर चषक वक्तृत्व स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ येत्या शनिवारी म्हणजेच 15 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता पनवेल शहरातील आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने शालेय विद्यार्थ्यांसाठी सुप्रसिद्ध अभिनेत्री निर्मिती सावंत यांची प्रमुख भूमिका असलेले ’आज्जीबाई जोरात’ हे पहिले एआय महाबालनाट्य सादर होणार आहे. या सोहळ्याला प्रमुख मान्यवर म्हणून माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची उपस्थिती लाभणार असून सोहळ्याचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, भाजपचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशीला घरत, पनवेल शहर अध्यक्ष अनिल भगत, कामोठे अध्यक्ष रवींद्र जोशी, खारघर अध्यक्ष प्रवीण पाटील, कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधींची उपस्थिती असणार आहे. या वक्तृत्व स्पर्धेत 16 विद्यालयातील 15,896 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. त्यातील बक्षीसपात्र विजेत्यांना आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या मोफत प्रवेशिकांसाठी 7502100100 या क्रमांकावर संपर्क साधावा. या कार्यक्रमाचा विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन पनवेल महापालिकेचे माजी सभागृह नेते आणि कोशिश फाउंडेशनचे अध्यक्ष परेश ठाकूर यांनी केले आहे.